एक असते व्यक्ती की जी दरवर्षी अ, बरोबर बारा वाजता असेल रात्री किंवा कधीही दिवसभरात आपल्याला दरवर्षी फोन करते, आठवण अ, अगदी लक्षात ठेवून फोन करते. तर अशी कोणती व्यक्ती आहे की अ, आणि आपण त्या व्यक्तीचा फोन येण्याची वाटही बघतो की अरे यार कुठे बाकीचं ठीक आहे, पण त्या व्यक्तीने मला फोन क- करून विश केलं पाहिजे, अशी कोण व्यक्ती आहे?
<laughs> सतीश राजवाडेचा बर्थडे असतो नऊ जानेवारी आणि we always wish each other.
हो.
जसं आज मी आता त्याला केलं आणि मला माहिती आहे बारा वाजता तो बरोबर मला फोन करणार आहे, कारण धोबी पछाड हे पिक्चर जेव्हा आम्ही केलं त्याचं डिरेक्शन पहिलं त्याचं डिरेक्शन होतं सतीश राजवाड्याचं.
<chuckles>
आणखीन तेव्हापासून तो खूप मानतो त्याला. आम्ही चिडवायचो की तो आणि सुबोध भावे यांना तुमचं आडनाव सराफ आहे का असं सगळेजण चिडवायचे.
हं, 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 हं.
अशी ती दोन मुलं आहेत माझी.
<chuckles>
सो त्या सगळ्यांचे फोन येतात. जसं आता सुपर्णा श्याम, मी एक सिरियल केली होती, त्याच्यामध्ये माझी को ॲक्ट्रेस होती सुपर्णा श्याम, तिचं आत्ता नुकतंच लग्न झालंय, ती पण दहा जानेवारी.
हं. हं, हं, हं.
सुयश टिळक is also दहा जानेवारी, अभिनय देव is also दहा जानेवारी.
हं, हं.
तर ह्या सगळ्यांचे डेफिनेटली दहा जानेवारीला फोन येतात.
हं.
आणि ही तुमच्यासारखी मुलं आहेत माझा बर्थडे सेलिब्रेट करायला, माझी एवढी सगळी मुलं आहेत, एवढा मोठा परिवार आहे.
<chuckles> हो.
म्हणजे नुसता आता सराफ आणि जोशी परिवार नाही आहे, तर आता माझा या इतक्या वर्षांच्या कामाने एवढा मोठा परिवार झाला आहे.
हं.
आता त्या परिवारातलं प्रत्येक जण, जसं आता तेजू फोन करेल, मला माहिती आहे हंड्रेड पर्सेंट तिचा फोन येईल.
हं, हं.
I am very close to Tejashri Pradhan, त्याचा तिचा नक्की येईल, संकेत पाठकचा येईल, सुपर्णाचा येईल.
हं.
प्रत्येक सिरियलमधल्या प्रत्येक प्रोजेक्ट्समधली एवढी मुलं मी आता गोळा केली आहेत, ती सगळीजणं डेफिनेटली फोन करतील, डेफिनेटली विश करतील.
हं. <chuckles>
आणि I think that is what is my strength.